हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. भाऊ बहिणींना विषय असा आहे, आता तिकडे गेले या कुठं हे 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 कुठं ताईकडं. भाऊ बहिणींनो आता तिकडे गेलं गेलं ते पडले आजारी. आता हे इकडं तायला काय तेवढं त्याचं खर्च घेणं करायला. भाऊ बहीण मी आलं बिला सांगितलं होतं तू तिकडे जाऊ नको जाऊ नको जाऊ नको, पण ते बी काय माझं ऐकत नव्हती. ती तिकडे निघून गेली. असं ठेवून मला एकट्याला जाऊ द्या भाऊ, याचा बी काय विषय नाही. आता काय म्हणते या इकडं मला यायचं या इकडं मागं राहायचं आहे. तिला म्हणलं होतं मग तू तिकडं तू नका जाऊ. तर ते काय म्हणायचे तिकडे मला जायचं तिकडे मला जायचं या, पण म्हणलं चालतं जा. बाबा बोलून मी काय केलं, लिंबूला गेलो, लिंबू तिला लिंबू तिला ते सु सु सोडवलं लिंबूत. माझी मी त्यातनं माघार निघून आलो लिंबूतनं. मा मारून ते त्याला आईला एसटीमध्ये दिला, त्यांना दिलं बसवून दोघेला. हा तिकडं जाऊन दोघे पडले आजारी, एकले तो खोकला आणि मारूच्या होटात उलट्या. भावा बहिणींनो आता हे तर लय मोठं तोंड घेऊन म्हणायचे हे भेटत आहे इकडे इकडे मी बघते आपण दवाखान्यात जाऊ समज थोडंसं समजा तुझा रिपोर्ट इकडे घेऊन ये. ती गेली तिकडे घेऊन. त्याचं काय असेल ते भावा बहिणींनो <clears throat> मला का बोला येत नाही. आणि आमच्या लई येतात कमेंट भावा बहिणीच्या, हे काय बोलतोय काय कळलं नाही का समज नाही, त्यांना समजतंय का नाही माझं बोलणं भाषेने त्यांना कळतंय माझं काय म्हणणं आहे ते. त्यांना नाही का नाही कळत, त्यांना माझा व्हिडिओ बघूच नका. मला हे म्हणायचं भावा बहिणींनो. तर काय झालं भावा भावा बहिणींनो, आयला मी आयला मी लय रुकलं होतं तिकडं जाण्याच्या ऐवजी कुठं एक एक इकडं. आता काय म्हणते मग मला हे होतंय ते होतंय. तिला म्हणलं म्या तो म्हणलं तू अजिबात तिकडं म्हणलं तू तू येऊ बिऊ नको. ते आईकडे आली का नाही भाऊ बहिणीनं, इथनं मी लगेच निघ कुठे मी निघून जाणार आहे. आता काय यायची काय करता बा, कारण इकडे यायची जवळ आता तिला ते तिला ना कळलं. तिला म्हणतो अगं नका जाऊ तिकडे नका जाऊ, तुला जायचंय जायचंय जा तिकडं तिकडं जख मारायचा. भाऊ आता राहिल्या विषयी गॅसचा ते गॅस संपलेला आहे. मला काय म्हणते या तिकडे मी तिकडे मी यायची उडीच्याला तेवढ्या गॅसात भरून माझं का नडलं आणायचं गॅस. बाबा बहिणीनो मी का नाही गॅस भरून माझे मी असं बाबा माझे मी काम करतोय, कुठे बी जाऊन माझे मी खातोय पितोय, हॉटेलामध्ये वडापाव खातोय, हे खातोय ते खातोय. बाबा बनवणं वहिनी आहे त्या, आणि ते एवढं तेवढं केलं का नाही लगेच सांगतात दया कोणाला एवढं तायला मी करते मी ते करते भाऊजीचं. पण कर्तव्य आहे भावा बहिणींनो, त्यांचं कर्तव्य ते निभावतात. उपकार ना ना करत ते माझ्यावर. बाबा बनवून एक एक ड्रेस धुतला, शर्ट पॅन्ट धुतली, साधारण पॅन्ट त्यांना पाक हजार वेळा म्हणले असतील, त्यांचे कपडे मी धुतली, त्यांचे कपडे मी धुतली. त्यांचं कर्तव्यच आहे का नाही समज करायचं. बाबा बनवून त्यांचे त्यांचा मी छोटा त्यांचा देर आहे, दाखला देर आहे त्यांचा, त्यांचं कर्तव्यच आहे का नाही. त्यांना माझं जेवा म्हणजे स जेवाय घालायचं, कपडे धुवायची, त्यांचं कर्तव्यच आहे, त्यांना पार पाडलं पाहिजे का नाही भावा बहिणींनो. मला कळतंय भावा बहिणींनो, आता आहे तर आहे तर राय करल, पण आईच्या माघारी कोण करायचंय? बायको काय माझ्यापाशी नाही, कोण बायको तर नाही इथं, तिकडं तिच्या तिकडं घालते ती तिच्या माहेरला. आता आहे तर वहिनी तेवढं म्हणलं करतेल्या, पण ते बी बाबा अठरा वेळा तरी म्हणलं असतेल्या, मी कपडे धुतली, मी जेवण घातलं भाऊजीला. हा काय असं काय मोठा काय उपकार केला तर आमच्या कपडे धुवून जेवण घालून मोठं काय कर्तव्य वर्तव्य केलं हो यांनी. यांचं जे आहे ते यांचं निभवते ते. भाऊ मला कळलं, मला इतकं नाही व्हिडिओमध्ये बोलायचं, कारण की माझा घसा बसलेला आहे. फक्त मला एवढं म्हणायचं आहे, आणि इकडे काय नाही आहे हो, मला एवढं वाटतं भावा बहिणींनो. आई आई तर टिपली का नाही लगेच ते आय तिकडे निघून कुठं जाणार आहे, कुठं बी आय निघून जाणार. माझ्या कृपाची आईला विनंती आहे भावा बहिणींनो, कळकळीची विनंती आहे, आईने इकडे यावं नाही, आई इकडे आले का नाही माझ्या मागं झालं चालू तुझी बडबड खटखट खटखट खटखट. ते कसं असतं भावा बहिणींनो, कसं असतं फॅन गिरण त्याचं एकदा त्याचं चालू झालं का नाही गिरण लवकर होत नाही बंद. त्यातलं त्यातलं ते काय ज्वारी बाजरी का असेल का नाही संपले का नाही ती, मग ते त्यानंतर ती गिरण होती बंद, त्यावरून ते खट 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 आवाज आणते. असं आयचं आयचं काम आहे भावा बहिणींनो.
माझी नम्र विनंती आयला आहे, काय इकडे यावं नाही. जर भाऊ बहीण इकडे आली का नाही, ते नुसती वळणार, ही होतंय ती होतंय, अमकं होतंय तमकं होतंय फलानं होतंय. आम्हा आमचं आम्हाला काय व्हायला लाग लागलं का नाही? तर म्हणलं का नाही आम्हाला हे होतंय ते होतंय. काय म्हणती मग जर म्हणले काय बी होतं म्हणते. बाबा बनून माझी तेवढे मला सांगणं आयला आहे की तू इकडे येऊच नको अजिबात, इकडे मी सुख समाधामध्ये आहे. भावा बहिणींनो, काय इकडे आली का नाही विषय संपला म्हणायचा. लवकर भाऊ बनून यायचं. आता आलं कुठंवर सांगतोय मी, आयला कळा नाही. का नका जाऊ, का नका जाऊ, जायचंय मला, जायचंय मला, जा. आता मला बघायचं या त्याची दाखली पोरगी ते तिचे करता त्याच्यासाठी कुठलं कुठलं ते त्याच्यावर करते उपचार, उपचार करते या. तर मी बी फाकडं बघतो. बघा कर राव, तिला म्हणतोय नका नका जाऊ आहे नका जाऊ, तर ते एकट्याला टाकून गेली सोडून मला. आता काय म्हणते मला मागं राहायचं या, कशा करतं तिला मागं राहायचं. ते आले ते आले तिला घेणार मी विचारून. भाऊ म्हणजे वांगी घेतली होती वांगी, तर समजा आळ्या पडल्या त्या आळ्या, किती अवघड झालं आहे का त्याचं. लय अवघड आहे भावा बहिणींनो, तर तुम्हाला सांगतो सोय नाही बघा. काय अवघड आहे का ना आमच्या घरातलं, लय अवघड आहे लय. आता एवढे दिवस तिथं राहिली या, तिथं तिला राहावं नाही गपचूप, इकडं पळते या सारखी हुरकुट्याला. ते मध्ये म्हणलं होतं बरं तिकडं नेणार नाही माघारी, पण तिचं काही तर गुटोळं पुरलं काय माहिती, इकडे त्याला यायचं या माघारी. बाबा लय अवघड आहे यांचं, कसं व्हायचं काय माहिती. बाबा बनवता घरात समजाय गॅस नाही भरलेला, तर मला काय करत नाही बरं का. मी करतोय आपला कामधंदा, जातोय हॉटेलामध्ये, येतोय वडापाव खाऊन, चार पाच चार पाच वडापाव खातोय चार पाच, आणि येतो आपलं झोपतोय येऊन निवांत.
म्हणजे काळजी नाही कोणाला, ते फक्त वहिन्यांना बरं का. त्या ते दोघं मला म्हणजे म्हणजे म्हणतात की जेवला का नाही जेवला, जेवायला या असं बोलतात ते. ते बोला प्रेम म्हणजे माझ्यावर करतात ते भाऊ बहिणीनं. भाऊ करतो, वहिनी करतात ते, जेवाय खावाय विचारतात ते, तुम्ही जेवला का, कुठे जेवा नाही घ्या हाताने जेवा. भाऊ बहिणीनं पण पण त्यांनी काढू नये सारखं, म्हणजे त्यांना म्हणावं नाही की इथं नडलो तुम्ही तेव्हा त्यांना मी जेवण घातलं, कपडे धुणं केलं मी, असं म्हणावं ना भावा बहिणीनं. आज अजून कसं सांगतो मी, अजून अजून एकदा आयला म्हणावं इकडे येऊ नको तू, तुझ्याकडे आई तू इकडे आली का नाही माहीत नाही, मी कुठं निघून जाणार आहे भावा बहिणींनो, तेवढं सांगावं आयला.